अनमोल विचार जे तुम्हाला शांतता देतील, समाधान देतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. जर लोकांना तुमचा स्वभाव आवडत नसेल तर लोक बदला, तुमचा स्वभाव नाही. नातं टिकवण्यासाठी माणूस त्या चुकांची सुद्धा माफी मागत असतो ज्या चुका त्याने कधी केलेल्याच नसतात. तुमच्या आयुष्यात जर कोणी तुम्हाला चुकीच्या गोष्टी करण्यापासून अडवत असेल तर त्याचे आभार माना, कारण ज्या फुलांच्या बागेला माळी नसतो ती बाग लवकरच संपुष्टात येत असते. संसाराची सुरुवात ही सुंदर दिसण्याने होऊ शकते, पण संसार सुखाचा होण्यासाठी समजून घेण्याची कला ही दोघांमध्ये असली पाहिजे. संधी देणारे आणि धोका देणारे दोन्ही पण तुमच्या आयुष्यात भेटत असतात. चटके सहन केल्याशिवाय किंमत वाढत नसते. गरिबी खूप वाईट असते. नाही इज्जत मिळते ना कोणी नीट बोलतो. जो येतो तो फक्त टोमणे मारून आपली इज्जत काढण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या लोकांसाठी तुम्ही महत्त्वाचे नाहीत त्या लोकांपासून पुढे निघून जा. तेथे थांबून उगाच स्वतःच्या दुःखाला स्वतः आमंत्रण देऊ नका. परिस्थिती ही माणसाला सगळं काही शिकवत असते, जो ते पुस्तकातून सुद्धा शिकू शकत नाही. लक्षात ठेवा, लोक आपल्या चांगल्या स्वभावाचा फायदा घेऊन त्यांच्या गरजा पूर्ण करतात आणि जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा त्यांच्याकडे फक्त कारणे असतात. जर संपूर्ण आयुष्य हे आनंदात घालवायचं असेल तर स्वतःला दुधाने धुतल्यागत समजतात अशा भामट्या नातेवाईकांना पहिलं आपल्या आयुष्यातून लांब करून टाका. आपण जर सगळ्यांसाठी अवेलेबल राहत असू तर आपल्या वाईट वेळेत आपल्यासाठी कोणी येणारच नाही, कारण हा जमाना कामापुरता मामा बनवतो आणि काम झालं की ओळख द्यायला सुद्धा महाग होतो. स्वतःला शहाणं समजून दुसऱ्यांना वेड्यात काढायचं नाही, कारण वेळ प्रत्येकाला संधी देत असते. स्वतः मैदानात उतरायचं, खेळायचं, भिडायचं, लढायचं, पण मागे नाही हटायचं. जर शांत बसलात तर या चालू दुनियेमध्ये तुमचा सुपडा साफ केलाच म्हणून समजा. येड्याचं सोंग घेऊन नेहमी शांत राहायचं, कारण कोण किती नालायक आहे हे बरोबर ओळखून येते. आई एक सुंदर सृष्टी आहे, कारण या स्वार्थी जगात ती एकटीच आहे जिला नेहमी तुम्हाला आनंदी बघायचं असतं. आपल्या दुःखात सोबत नसणाऱ्या माणसाला आपल्या सुखात बोलवून पण काहीच अर्थ नसतो. आला तरी तो आपल्या चुका काढून आपल्याला कमी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो.
देवावर श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी आणि लोकांवर विश्वास ठेवावा पण तो आंधळा नसावा. वेळ खराब आणि परिस्थिती वाईट असली की माणसाला गप्प बसावं लागतं. वेळ, काळ आणि परिस्थिती हे नक्की बदलते या गोष्टीवर चांगला विश्वास बसवा. वेळ सगळ्यांचीच येते आणि गरजसुद्धा प्रत्येकाला असते, म्हणून कधीही गर्व करू नका आणि कोणत्याही परिस्थितीत माज करू नका. आयुष्यात खूप चढ उतार येत असतात. बिनधास्त राहा, लढत राहा, पण खचून कधीही जाऊ नका. वचन देताना असं द्यायचं की ते आयुष्यभर निभवता येईल, कारण त्याच्यावर समोरच्या व्यक्तीचा विश्वास हा अवलंबून असतो. स्वार्थाची ही दुनिया, येथे खरं वागणाऱ्याला रोज सजा असते. आयुष्यात दुःखाविरुद्ध एकट्याला लढता आलं पाहिजे, कारण जवळचे साथ द्यायला कमी आणि मजा बघायला जास्त असतात. तुम्ही जर तुमच्या जवळच्या गोष्टींबद्दल समाधानी नसाल तर भविष्यात मिळणाऱ्या गोष्टींबद्दल देखील तुम्ही समाधानी नसाल. एकमेकांच्या सुखासाठी घेतलेली माघार म्हणजे हार नसते, ती तर हारलेल्या मनाची जीत असते, एकमेकांवर जडलेली प्रीत असते. स्वार्थी लोकांना पहिल्यांदा चंद्र दिसतो आणि गरज पूर्ण झाली की चंद्रावर डाग दिसतो. कंटाळा आल्यावर गावी जाऊन येणं हे देखील औषधापेक्षा कमी नसतं. पैसा दिसला की लोक शब्दात सुद्धा बदल करतात, म्हणून आपलं सिक्रेट कधीच कोणाजवळ व्यक्त करायचं नसतं. परिस्थितीप्रमाणे बदलणारे मित्र करण्यापेक्षा परिस्थिती बदलणारे मित्र सांभाळा. आयुष्यात कधीही अपयश अनुभवायला मिळणारच नाही. लोक काय म्हणतील याचा विचार कधीच करू नका. लोक तुमच्या तेराव्याला सुद्धा म्हणतील, ऊन जास्त आहे, मठ्ठा ठेवायला पाहिजे होता. हसवणारे परके आणि रडवणारे आपले असले तरी संकटाच्या वेळी आपल्या सोबतीला आपलेच असतात. परके फक्त लांबून मजा बघत असतात. डोळ्यातून निघालेले अश्रू कधीही खोटे नसतात, कारण जेव्हा आपलं जवळचं कोणी समजून घेत नसतं तेव्हाच ते बाहेर येत असतात. आयुष्यात पैसा नाही मिळाला तरी चालेल, पण एक तरी असा व्यक्ती कमवा त्याला आपल्या मनातलं सगळं दुःख सांगता येईल. मनातलं सांगायला मनाची माणसं लागतात, मानाची नाही. आपली संगत अशा मित्रांशी ठेवा जी तोंडावर आपली गंमत करतील, पण पाठीमागे मात्र आपली किंमत ठेवतील.
आयुष्यात अशीही माणसं भेटतात ज्यांच्यावर फक्त प्रेम करता येतं, मिळवता येत नाहीत, कारण ते दुसऱ्यांच्या नशिबात असतात, आपल्या नाही. वेळ चांगली असो किंवा वाईट, शब्दाला जागणं आणि शेवटपर्यंत साथ देणं हीच आपली ओळख असावी. जग बदलायला वेळ लागतो, पण आपलीच माणसं बदलायला एक क्षण पुरेसा असतो. आपलं अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोवर या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ ठेवा, परमेश्वर काटाही टोचू देणार नाही. गेलेले दिवस हे कधीही परत येत नाहीत. मनात ठेवलेल्या आठवणी कधी विसरता येत नाहीत. पाहिलेली वाट कधी थांबवता येत नाही आणि आयुष्यातून गेलेली व्यक्ती कधी परतून येत नाही. थोडा वेडेपणा सुद्धा असावा जगण्यात, कारण जास्त समजूतदारपणा आनंद हिरावून घेत असतो जगण्यातला. सगळ्यात जास्त दुःख हे तेव्हा होतं जेव्हा एखादी गोष्ट आपण चांगल्या मनानं करायला जातो आणि काहीही चूक नसताना आपल्या पदरी फक्त वाईटपणा येतो. आपुलकी असेल तर जीवन सुंदर आहे, फुले असतील तर बाग सुंदर आहे, गालातल्या गालात एक छोटंसं हास्य असेल तर चेहरा सुंदर आहे आणि नाती मनापासून जपली तरच आठवणी सुंदर आहेत. सगळं काही हवं तसं मिळत नसतं, कुठेतरी तडजोड ही करावीच लागत असते प्रत्येकाला. भांडून गुन्हेगार बनण्यापेक्षा शांतपणे लढून जग जिंकायचं असतं. नशिबात काहीच नसतं, सारा खेळ कष्टाच्या जोरावर असतो. रंग जाणारे कपडे आणि रंग बदलणारे लोक कितीही भारी दिसत असले तरी ते मनातून उतरतच असतात. शरीराचे सगळे अवयव हे धडधाकट असून सुद्धा माणूस जेव्हा मनाने खचून जातो तेव्हा जगातील कोणतीही सर्जरी त्याला बरं करू शकत नाही. घरातून बाहेर गेल्यावर आई कळते आणि कमवायला गेल्यावर बाप कळतो, पण आजच्या पिढीला दोन्हीही कळत नाहीत. ते आपल्याच विश्वामध्ये मग्न असतात, त्यांना जगाशी काहीही घेणं देणं नसतं. सत्य परिस्थिती आहे. सगळ्यांना आनंदी ठेवण्याच्या नादात कधीकधी आपलीच किंमत शून्य होऊन जाते. शेवटी कितीही आपलं म्हटलं तरी आपलं काहीच नसतं. ना श्वास, ना जगणं, ना भावना, ना माणसं आणि नाही माणसांनी भरलेलं हे जग. आपल्याला रडवायची ताकद फक्त त्या व्यक्तीमध्ये असते जिला आपण स्वतःपेक्षा जास्त जीव लावत असतो. अंगातील ताकद, खिशातला पैसा आणि मिळालेला वेळ हा जपून वापरा. हे एकदा गेलं तर पुन्हा भेटणं अवघड असतं.
जी व्यक्ती क्षणिक सुखासाठी स्वतःचा संसार, स्वतःची लेकरं सोडून जाते त्या व्यक्तीला इज्जत तर नसतेच ना म्हातारपणी काठीचा आधार. त्यामुळे एखाद्या गोष्टीचे किती व्यसन लावून घ्यायचं हे वेळीच कळालं पाहिजे. ज्याचा संसार सुखी त्याचं म्हातारपणसुद्धा सुखी. जी व्यक्ती स्वतःहून स्वतःचा थकवा दूर करून चेहऱ्यावर हसू ठेवते ती व्यक्ती आयुष्यात खूप पुढे जाते. सुखी संसाराचा एकच मंत्र आहे, चुका एकांतात सांगायच्या आणि कौतुक चार चौघात करायचं. ज्यावेळी पैसा होता त्यावेळी अक्कल नव्हती आणि आता अक्कल आहे पण पैसा नाही. समजावण्यापेक्षा कधीतरी समजून घेणं हे जमायला हवं. नेहमी माझंच खरं म्हणून चालत नसतं. तुम्हाला नावं ठेवणाऱ्यांना महत्त्व देऊ नका, कारण त्यांची लायकी तेवढीच असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.